मम्मी.
काय?
इकडे ये ना.
काय रे दादा?
मला भूक लागली.
भूक लागली?
हा.
काय खायचं?
अंडे.
अंडे?
हा.
अरे, अंडे तर संपले, अंडे नाही राहिले.
मी जाऊ का गावात आणायला?
तू जातो गावात?
हा.
बरं थांब, मी पैसे आणते.
हा.
हे बाई माऊ, 10च रुपये.
हा.
एक तर पप्पा नाही घरी, गावात जायले. घरी 10 रुपये आणि दोन अंडे घेऊन ये. जास्त लांब जाऊ नको बरं का, इकडे चौफुलीवर जाय बरं का.
हा.
लवकर ये. माऊली!
हा.
लवकर जा आणि लवकर ये बरं का.
हा, हा.
कडा जाय.
मम्मी.
आले, आले. ए बाई, एवढं लवकर आला माऊली?
हा.
आणले का अंडे?
हा.
ये चल. वा, माझे बाळ हुशार आहे. चल, आता मी तुला अंडे बनवून देते. इतक्यात गेला आणि इतक्यात आला?
हा.
जोरात गेला होता का?
हा.
दादू.
हा.
इकडं बस, मी ना तुला बनवून देते अंड बरं का.
हा. मम्मी, चांगली चमचमीत बनव.
बर बाई, बरं झालं पोरांनी ना जपून आणले अंडे. मी म्हणले आता सगळे फोडत आणले काय ना. हुशार आहे माझं माऊली. आता तवा तापलाय. हे माऊलीची पप्पा सारा सकाळचे कुठे गेले काय माहिती. सकाळपासून काही खायला नाही, प्यायला नाही. कुठं गाणं गाणं करते काय माहिती. नाश्ता करेल नाही. यावा ना आता, 12 वाजता आले.
मम्मी.
काय?
बनव ना पटकन.
हे काय चालू आहे ना, बनवायचंच काम चालू आहे. माऊली.
हा?
तिखट बनवू का मीडियम बनवू?
मीडियम.
मीडियम बनवू ना? तुला तिखट नाही आवडत ना?
नाही. मम्मी.
काय?
वास लय भारी येतोय.
वास भारी येतोय?
हा.
भारीच बनवली ना माऊलीनी तुझ्यासाठी.
हा.
हे बघ, झाली.
हा.
आय्या, चला. बस चल. माऊली.
हा?
कशी झाली?
भारी.
मामाला दे ना.
खायचं का रे?
नाही, नाही, तू खा, तू खा. मला नको, मी जेवून आलो.
हा.
तिखट नाही जास्त?
नाही.
खाय मग. मी पप्पाला बनवून ठेवू का आता?
हा.
खाय, लागले तर परत आवाज दे, हा?
हा. मामा.
हं?
तुला खातो का?
नको ना, तू खाय ना. कशी दाखव. नाही, खाय, खाय, तू खाय. नको, मी जेवण केलं. तेवढी फिनिश करा. मिरच्या काढून ठेव त्याच्यातल्या साईडला. दाव, मिरच्या आहे त्याच्यात.
मम्मी.
ओ बाळा.
ना दादा, धू ना.
बाथरूम मध्ये जाऊन बादलीमध्ये हात धुव.
हा.